Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नाशिक जिल्ह्यात शंभर दिवसांच्या विशेष मोहिमेत लोकाभिमुख उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानात विक्रमी नऊ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर दाखल्यांचं वितरण. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त नंदुरबार जिल्ह्यात आयोजित ध्वजवंदनाच्या मुख्य कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी शंभर दिवसांच्या विशेष मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीची माहिती दिली. या मोहिमेअंतर्गत नाशिक जिल्ह्याच्या तालुका स्तरावरील अठ्ठावीस आणि जिल्हास्तरीय चोपन्न अशा एकूण ब्याऐंशी कार्यालये यांनी सहभाग घेत विविध लोकाभिमुख आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. यांचा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानात विक्रमी नऊ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर दाखल्यांचं वितरण करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत महसूल, कृषी आणि ग्रामविकास विभागांनी एकत्रित प्रयत्न करत जनतेच्या दैनंदिन प्रश्नांचं निराकरण केले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत दाखले वितरणासह विविध शासकीय योजनांचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचवण्यात यश मिळाले. पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त जनतेला शुभेच्छा देताना सांगितले की शासन लोकसेवेच्या दिशेनं ठाम पावले टाकत आहे. या यशस्वी उपक्रमामुळे नाशिक जिल्ह्यातील नागरिकांना शासकीय सेवांचा लाभ जलद आणि पारदर्शक पद्धतीनं मिळालाय, अशी यशस्वी माहिती नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. कार्यक्रमातील मान्यवर. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, उप मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार, उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, प्रभारी पोलीस अधीक्षक आशित कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भांबरे, उपजिल्हाधिकारी प्रमोद भांबरे, महेश चौधरी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी जितेंद्र कुवर, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक स्नेहा सराफ, जिल्हा शल्यचिकित्सक के डी सातपुते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अंकुश पालवे, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे, नगरपालिका प्रशासन अधिकारी नितीन कापडणीस, विभागीय वन अधिकारी मकरंद गुजर यांच्यासह विविध अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकाभिमुख शासनाचं उद्दिष्ट. या विशेष मोहिमेद्वारे शासनानं कार्यालयीन सुधारणा, तक्रार निवारण तंत्रज्ञानाचा वापर आणि लोकसेवा सुलभ करण्यावर भर दिला आहे. नाशिक जिल्ह्याच्या या यशस्वी कामगिरीनं राज्यातील अन्य जिल्ह्यांसमोर एक आदर्श निर्माण केलाय. महाराष्ट्र शासन लोकसेवेच्या बांधिलकीसह पुढे मार्गक्रमण करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.